नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बिर्याणी करणार आहे, व्हेज बिर्याणी, साध्या आणि सोप्या पद्धतीनं आणि झटपटीत अशी होणार आहे. चला मग त्यासाठी लागणार साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया.
हे बघा, व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी तांदूळ घेतलेला आहे. मी मोजून तांदूळ घेतलेला आहे, फुलपात्रभर तांदूळ आहे हा. हे निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे. कोणतंही माप करा तुम्ही, कपाचं करा, वाटीचं करा, कोणतंही करा. आता ही भिजत ठेवायचा आहे, धुवून स्वच्छ धुवायचा.
स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता याच्यावर झाकण ठेवून दोन तास असं भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत मी कांदा फ्लावर चिरून घेणार आहे. बघा, मी एक बाउल घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. मी अर्ध फुलपात्र दही ओतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये काय भाज्या टाकून घेऊया, चिरलेल्या आहेत मी. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय मसाले थोडे टाकून घेऊया. हळद थोडीशी, थोडीशी धने पावडर, मी दोन चमचे बारके धने पावडर टाकलेले. थोडंसं लाल तिखट, लाल तिखट तुमच्या कमी कमी टाका म्हणजे आवडीनुसार. मी थोडंसं टाकलेलं आहे. ही घरची लाल तिखट असल्यामुळे मी थोडंसं कमी टाकलेलं आहे तिखट. ही बिर्याणी मसाला मी दोन चमचे अंदाज टाकलेला आहे मी बिर्याणी मसाला. आता हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं बरं का.
मसाले असं चांगलं मिक्स झाले पाहिजेत. दही असं चांगलं असं फेटून घ्यायचं. आता ह्याच्यात काय भाज्या टाकून घेऊया. फ्लावर टाकलंय, मटार, ओल्या वाटाण्याच्या शेंगा आहेत या, दोन मिरच्या कमी तिखटाच्या टाकलेल्या आहेत त्या कट करून. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. याला दही चांगलं लागलं पाहिजे. हे बघा, चांगलं असं मिक्स मी करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे बाजूला ठेवून द्यायचं.
तुम्हाला जर अजून भाज्या वाढवायच्या असल्या तर यात टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडंसं आता याच्यात मीठ टाकून मिक्स करायचं आहे. थोडं टाकायचं कारण आपल्याला नंतर बी टाकायचं आहे मीठ, त्यामुळे मी थोडंसं टाकलेलं आहे.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं.
फुलपात्राने तांदूळ घेतलेला आहे ना, त्याच फुलपात्राने मी दोन फुलपात्रे पाणी ना गरम करण्यात ठेवलेलं आहे. हे गरम पाणी करून घ्यायचं आहे.
आता गरम करायला ठेव. कांदा तळून घ्यायचा आहे ना, मी थोडंसं तेल ओतलेलं आहे. मी तीन कांदे बघ
आणि निम्मा ठेवायचा आहे. हा एवढा कांदा ठेवला.
बाजूला.
तेल लागतं म्हणून तेल जरा थोडं टाका, नंतर काढलं तरी पण चालतंय. चांगला असं तळून घ्यायचा लाल होईपर्यंत. बघा कांदा असा लाल मी तळून घेतलेला आहे. आता हा एका ताटात काढून घ्यायचा आहे. हे बघा मी काय मसाले घेतलेले आहे ते वेलदोडा घेतलेला आहे मसाल्यातला, चक्रफूल, दालचीन आणि थोडे काळे मिरे, हिरवे दालचीन आणि थोडे ताडपत्रे घेतलेले. आता हे सगळं ना हे तेल मी थोडंसं यातलं काढलेलं आहे, जास्त तेल होतं. आता हे सगळं ह्यात टाकून घ्यायचं आहे. असं चांगलं मी तळून घेतलेले आहे तेलामध्ये. आता हे राहिलेला कांदा होता ठेवलेला ते टाकायचा ह्याच्यामध्ये. लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. चांगलं परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. साध्या आणि सोप्या पद्धतीनं बिर्याणी घरीच तयार होती, व्हेज बिर्याणी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, लय भारी लागते घरच्या घरीच हॉटेल सारखी. लसणाची पेस्ट टाकायची, ती पण अशी मिक्स करून घ्यायची, चांगली अशी लाल होईपर्यंत तळून घ्यायची.
सगळं असं परतून घ्यायचं चांगलं. कांदा कच्चा नाही ठेवायचा, वेळ लागला तर चालेल, पण चांगला असा तळून घ्या, म्हणजे खायला मस्त अशी बिर्याणी होते. हे बघा, चांगला असं लाल होईपर्यंत मी तळून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस असे तळून घेतलेले आहे, ते तळून घेतलेलं आहे. आता हे आपण दह्यात ठेवलं होतं ना साहित्य, ते आता यात टाकून द्यायचं सगळं. परतून घ्यायचं, म्हणजे मसाला आणि कांदा एक झाला पाहिजे. हे बघा, कस्तुरी मेथी टाकलेली आहे मी याच्यात थोडीशी, छान लागते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस कमी करायचा. हे बघा, एक लेअर करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये थोडासा कांदा थोडासा कांदा टाकून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला कोथिंबीर नको असेल, पुदिना टाकायचा असला तर टाकू शकता. आता याच्यावर धुतलेले तांदूळ टाकून घेऊया. निम्मे तांदूळ टाकायचे, निम्मे ठेवायचे. निम्मे ठेवलेले ते. आता याच्यावरती राहिलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, मी सर्व कांदा याच्यावरती असा टाकून पसरून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही, आपण टाकलेलं आहे अगोदर, त्यामुळे थोडंसंच टाकायचं आहे. हे राहिलेलं तांदूळ मी सगळं टाकून घेतलेलं आहे याच्यात. घरच्या घरी मस्त अशी होते बघा बिर्याणी, काही वेळ लागत नाही. हे असं पसरवून घ्यायचं तांदूळ. राहिलेला कांदा सगळा असा टाकून घेतलेला आहे मी.
थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त टाकायचं नाही मीठ. थोडंसं तूप टाकायचं आहे. हे बघा मी तूप टाकते ह्याच्यात थोडंसं. गरम केलेलं पाणी ओतायचं ह्याच्यात, हा गार अजिबात नाही ओतायचं, गरमच ओतायचं. म्हणजे लय पटकन आपला तांदूळ शिजला जातोय, त्यामुळं गरम पाणी ओतायचं. मी राहिलेलं ते दही होतं ना मिक्स केलेलं, त्यात थोडंसं पाणी ओतलं होतं, ते पण ओतून घेतलेलं आहे. त्याला बिलकुल बी आता हलवायचं नाही. काय करायचंय, ह्याच्यावरती असं झाकण लावून ना एक शिट्टी घ्यायची आहे काढून. हाय फ्लेम नाही करायचं म्हणजे गॅसचं बरं का, कमी गॅसवरच शिजवून घ्यायचं. थोडासा मिडियम गॅस करायचा, जास्त बी कमी नाही. एक शिट्टी काढून घ्यायची फक्त. हे बघा एक शिट्टी मी काढून घेतलेले कमी गॅसवर. हा बघा व्हेज बिर्याणी मस्त अशी झालेली, खमंग असा वास सुटलेला आहे बघा. मी एका ताटात काढून घेते. बघा मस्त अशी व्हेज बिर्याणी तयार आहे. या मग खायला. आणि तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून जरूर सांगा. व्हेज बिर्याणी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हा या खायला गरम गरम.